म्हणा ना गणपती बाप्पा. आता येऊया ना, शेवटचा व्हिडिओ काढा.
मला वाटतं तिकडूनच टाकला असं चाललं,
हाव ना, बुडवता येतो ना पाण्यात मस्त.
पण मग अडकला तर. थांबा हो, थांबा, सोडू नका. ए, तो माझ्याजवळ चाललं.
बाई कडवर घ्या ना बाई, वर्षाताई पोरगी
ए, मोबाईल नका देऊ, सोड.
लेकर बाळाला अंतर आहे ना.
थांबा हो.
पहिला तो गणपती.
दिसून नाही राहिलं बा.
ते राहू दे, हे व्हिडिओ काढता आहे ना याच्यात.
आणतच नाही मी मोबाईल. नका टाकायला लागली मोबाईल खाली.
हिच्यात माझ्या मोबाईल मध्ये आहे ना. ते तुमचं राहू दे ना, ते तुम्हाला युट्यूबवर व्हिडिओ शूट
मग ये की तर केळं
इथे सांभाळा बरोबर.
मोबाईल तर पाहिजे तर तिला त्या पोरीला मार.
अय, काय म्हणून राहिली मम्मी, मी पडीन. मी इथंच उभी राहते ना अशीच, मी पुढं नाही जात.
मोबाईल असेल मग तिकडे. ते आपला फुल बंद होता त्या दिवशी मस्त
ही म्हणून मुकाट्यानं बस.
हा,
आता येईल पुढच्या वेळेस आणायचंच नाही.
पाठ घेतला मी आहे ना.
आणता राजा.
बाई पाठ काढून घ्या बरं.
बाई जरा थांबून काय या फोटोच्या नांदात बाई तुम्ही पडशील पोरगी पडशील.
पाण्याची बाई. थांबा,
किती वेळेस बुडावं लागते का?
दोन वेळा आणि तीन, तिसऱ्या वेळेस सोडून द्यायचं.
तीन वेळेस बुडवलं की सोडून द्यायचं.
इकडे तोंड करू का तिकडे करू?
पहिले आपल्याकडे, नंतर मग तिकडं नदीकडं.
तुमच्याकडं ना
पहिली बुचकळी आपल्या इकडं देऊ. पूर्ण द्या, पूर्ण द्या, पूर्ण पूर्ण जाऊ दे. आता नदीकडं, नदीकडं इकडं वाहत्या पाण्याकडं.
समोर तोंड करून.
इकडे बरोबर ना.
हा, आता बुडव तीन वेळेस, दोन वेळेस.
अजून एक तास दे सोडून, आता सोडून द्या आता.
सोडून दे, सोडून दे, हळूहळू दे सोडून.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
ए ए नेकड घ्या, प्रसाद तिकड घ्या.
समोर सोडून द्या ना.
केळ, सुपारी, मोदक सगळे एकट्टा सोबत रडू द्या.
हार दे म्हणून राहिली वा. नाही वा, हार दे आणत नसते ना मग. गणपतीचा हार नेत असते गणपती बाप्पा.
चुकवा ते बाप्पाचा प्रसाद आहे.
पाय तो डुबला आपला गणपती. तेव्हा आमचा गणपती इथंच बुलडा.
पाहिजे हार कसा चालला आमचा पण हार.
आमचा गणपती इथंच बुडला. हो दिसला का
खेळ चाललं.
तुमचा हार? ते गेला पुढं,
आमचा गणपती कुठे गेला?
पुढं गेला वायला पुढं.
कुठं काय इथंच.
हा इथंच थांबला.
आरामशीर आहे.
गणपती व्यवस्थित झोप धर त्याचा आता.